Namskar, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता त्याला चोख प्रत्युत्तर आता भारताकडनं देण्यात आलेलं आहे. पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी स्थळांना आता लक्ष्य करण्यात आलेलं आहे आणि या नऊ दहशतवादी स्थळं आहेत ती आता नेस्तनाबूत करण्यात आलेली आहेत. ही एक मोठी कारवाई भारताकडनं करण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातली पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या संदर्भातली अधिकृत माहितीसुद्धा आता भारताकडनं जारी करण्यात आलेली आहे. ही नेमकी नऊ स्थळं कुठली होती, तिथे नेमकं काय चालायचं हे आपल्याला मॅपच्या माध्यमातून आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भारताकडनं या सगळ्या संदर्भातले कुठले व्हिडिओ रिलीज केलेले आहेत हे सुद्धा पाहायचं आहे. सुरुवातीला आपण मॅप पाहूयात, ज्या मॅपमध्ये ही नेमकी स्थळं कुठे आहेत, ती किती लांब आहेत आणि तिथे नेमकं काय चालायचं हे सुद्धा समजावून घेऊयात. पहिलं जे स्थळ आहे ते म्हणजे बहा बहावालपूर, जे खरं तर शंभर किलोमीटर आहे इंटरनॅशनल बाउंड्रीपासनं, जिथे जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर होतं आणि इथनं मोठ्या प्रमाणावर कारवाया सुरू होत्या. हे आपण बघितलं तर बहावालपूर हे इथे आपल्याला दिसतं आहे, जिथे सुद्धा भारताकडनं कारवाई करण्यात आलेली आहे आणि जे जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर होतं हे या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. दुसरं ठिकाण म्हणजे ते मुरिडके, जे तीस किलोमीटर होतं बॉर्डरपासनं आणि जिथे लष्कर ए तोयबाचा कॅम्प होता. सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता तिथले जे दहशतवादी होते, कसाब असेल किंवा इतर दहशतवादी होते, त्यांना याच मुरिडके भागातनं ट्रेनिंग देण्यात आलं होतं. तुम्ही मॅपच्या इथे पण बघताय, इथे हे कॅम्प होतं आणि हे सुद्धा लक्ष्य करण्यात आलेलं आहे. तिथले जे दहशतवादी होते यांना सुद्धा लक्ष्य करण्यात आलेलं आहे. तिसरं स्थळ म्हणजे गुलपूर, जे पस्तीस किलोमीटर होतं एल ओ सीपासनं, तिथे सुद्धा हा हल्ला करण्यात आलेला आहे. ज ज्या ठिकाणावरनं पूंछचा अटॅक असेल तो करण्यात आला होता, तिथले दहशतवादी होते त्यांना तिथे ट्रेनिंग देण्यात आलं होतं. त्यानंतर जो एरिया आहे तो म्हणजे सवाई आहे, जो पाकव्याप्त काश्मीरमध्ये येतो, जो तीस किलोमीटर आहे पाकव्याप्त काश्मीरच्या बॉर्डरपासनं. तिथे लष्कर ए तोयबाचा कॅम्प होता आणि सोनमर्ग अटॅक असेल, गुलमर्ग अटॅक असेल किंवा आत्ताचा पहलगाम अटॅक असेल, जे दहशतवादी आले होते ते याच ठिकाणावरनं आले होते, त्यांना ट्रेनिंगसुद्धा या सवाई ठिकाणावरनंच देण्यात आलं होतं. त्यानंतरचा जो कॅम्प आहे तो म्हणजे बिलाल कॅम्प, जिथे जैश ए मोहम्मदचं लॉन्च पॅड होतं, लॉन्च पॅड म्हणून हा वापरला जायचा आणि यामध्ये सुद्धा आता कारवाई करण्यात आलेली आहे. सहावं ठिकाण होतं ते म्हणजे कोटली कॅम्प. कोटली कॅम्पमध्ये आपण जर बघितलं, इथे आपल्याला ते कोटली कॅम्पसुद्धा दिसतं आहे, जिथे पंधरा किलोमीटर आहे ते एल ओ सीपासनं, जिथे लष्कर ए तोयबाचे बॉम्बर कॅम्प म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं आणि पन्नास टेररिस्ट तिथे असायचे, असं सुद्धा आता जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. त्यानंतर बर्नाळा कॅम्प जे दहा किलोमीटर आहे एल ओ सीपासनं, तिथे सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. सरजाल कॅम्प जे आठ किलोमीटर आहे इंटरनॅशनल बॉर्डरपासनं, जिथे जैश ए मोहम्मदचा कॅम्प होता, आणि त्याचबरोबर मेहुना कॅम्प जे पंधरा किलोमीटर होतं इंटरनॅशनल बॉर्डरपासनं, तिथे सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. मेहुनाला मेहुनाला कॅम्पमध्ये हिजबुल मुजाहिदीनचं ट्रेनिंग कॅम्प होतं, तिथे सुद्धा आता भारताकडनं का कारवाई केलेली आहे आणि हे सगळे दहशतवादी स्थळं आता नेस्तनाबूत करण्यात आलेली आहे. मॅपवर सुद्धा आपण बघतोय, बहालपूर बघतोय, मुरकिडे बघतोय, सिल्क सियालकोट बघतोय, बर्नाळा बघतोय, कोटलीसुद्धा बघतोय की जिथे आता भारताकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. हे झालं मॅप आणि कशा पद्धतीने कारवाई झाली ते. आता भारताकडनं जे व्हिडिओ रिलीज करण्यात आलेले आहे ज्याच्यामध्ये ॲक्च्युअल फोटोग्राफ दाखवलेले आहेत आणि कशा पद्धतीने कारवाई केलेली आहे हे सुद्धा दाखवले आहे, ते सुद्धा आपण आता स्क्रीनवर बघणार आहोत. तर आपण जर बघितलं तर पहिला जो कॅम्प आहे सिडना बिलाल कॅम्प म्हणून त्याला ओळखलं जातं, ते असं दिसायचं हा कॅम्प होता. तिथे सुद्धा लष्करी ज्या दहशतवादी संघटना आहेत त्यांचं काम चालू आहे आणि त्याच्यावर लष्करी कारवाई करण्यात आलेली आहे. हा जो कॅम्प आपल्याला तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय जो पाकव्याप्त काश्मीरमध्ये होता, सिडना बिलाल नाव आहे, तो आता कसा उद्ध्वस्त केलेला आहे हे सुद्धा आपल्याला या सगळ्या फोटोग्राफ्समधनं दिसतं आहे. भारताकडनं हे सगळे फोटोग्राफ्स आता रिलीज करण्यात आलेले आहेत. एकेका कॅम्पची आपण माहिती घेणार आहोत, त्याच्याबद्दलची ते कशा पद्धतीने होते, त्याच्यावर कशी कारवाई केली हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. नऊ असे कॅम्प आहेत जिथे ही कारवाई करण्यात आलेली आहे. पुढचा आपण कॅम्प कुठला होता तो सुद्धा बघूयात. कोटली गुलपूर नावाचा हा कॅम्प आहे जो पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे. तो अशा पद्धतीने आपल्याला बघतो की झाडींनी वेढलेला आहे. इथे सुद्धा लष्कराकडनं कारवाई करण्यात आलेली आहे आणि इथले जे दहशतवादी आहेत त्यांना सुद्धा आता मारण्यात आलेलं आहे. याच कोटली कॅम्पवर पन्नास टेररिस्ट होते जे बॉम्बर म्हणून ज्याचा वापर हा लष्कर ए तोयबा करत होती. पुढ पुढचा आपण मॅप बघूयात, पुढची इमेज बघूयात की कशा पद्धतीनं भारतानं ही कारवाई केलेली आहे. दुसरी इमेज आपण बघितली तर हे पण पाकव्याप्त काश्मीरमधलं एक टेररिस्ट कॅम्प आहे जे सु सुरुवातीला आधी असं दिसायचं आणि त्यानंतर आता त्याच्यावर लष्कराने कारवाई केलेली आहे, भारताकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर हे कॅम्प कसं उद्ध्वस्त झालेलं आहे हे सुद्धा आपण पुढच्या इमेजमध्ये समजावून घेणार आहोत. बिंबर नावाचं हे कॅम्प आहे जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि आपण तुम्ही व्हिडिओ बघताय की लष्कराने जी कारवाई केलेली आहे, जो आपण बघतोय की आता बॉ हल्ला केलेला आहे त्याच्यानंतर हे कॅम्प सगळं यामध्ये उद्ध्वस्त झालेलं आहे. पुढचं कॅम्प आहे ते म्हणजे कोटली अब्बास, जे पुन्हा एकदा पाकव्याप्त काश्मीरमध्ये, ते सुद्धा कसं दिसत होतं हे आपण मॅपच्या माध्यमातून बघतोय. जे लष्कराने दिलेले हे फोटोज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय. याच्यावर सुद्धा कारवाई झालेली आहे आणि ते कारवाई केल्यानंतर कशा पद्धतीने नेस्तनाबूत केले हे सुद्धा आपण या इमेजमध्ये बघूयात. कोटली हे जे ठिकाण आहे आणि इथे आपल्याला बघतोय की याच्यामध्ये भारताकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ रिलीज करण्यात आलेला आहे. आपण आता बॉम्ब पडताना सुद्धा बघतोय. हे सुद्धा जे ठिकाण आहे ते आता नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. कोटली हा सुद्धा लष्कर ए तोयबाचा एक महत्त्वाचं ठिकाण होतं. त्यानंतर सिलाकोटमधलं हे टेररिस्ट कॅम्प आहे जे सरजालमध्ये आहे, त्याच्यावर कशी कारवाई झाली हा सुद्धा व्हिडिओ आता रिलीज करण्यात आलेला आहे. इथे आपल्याला दिसतंय कशा पद्धतीनं जो हल्ला आहे तो भारताकडनं करण्यात आला आणि त्यानंतर हे टेररिस्ट कॅम्पसुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. मेहुना जे लष्करी कॅम्प होतं ते सुद्धा तुम्ही या इमेजमध्ये बघताय, जिथे सुद्धा भारताकडनं का कारवाई करण्यात आलेली आहे. जे हिजबुल मुजाहिद्दीनचा ट्रेनिंग कॅम्प म्हणून याला ओळखलं जायचं हे सुद्धा आता नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे, याला सुद्धा टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि हे सुद्धा आता या सगळ्या कारवाईमध्ये उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे सगळे जे फोटोज आहेत ते भारताकडनं रिलीज करण्यात आलेले आहेत. अजून एक बघतोय की जे मुरकिडे नावाचं ठिकाण आहे ते सुद्धा कशा पद्धतीनं भारताकडनं टार्गेट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. जो आपण बॉम्ब हल्ला आपण बघतोय स्क्रीनवर, लष्कराकडनं हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी जे कॅम्प होतं ते सुद्धा इथे आपण बघतोय की भारताकडनं नेस्तनाबूत करण्यात आलेलं आहे. मुरकिडे हे जे ठिकाण आहे जिथे खरं तर आपण बघितलं तर सव्वीस अकराचे जे दहशतवादी होते त्यांना ट्रेनिंग याच ठिकाणावरनं देण्यात आलं होतं, जे तीस किलोमीटर आहे बॉर्डरपासनं आणि लष्कर ए तोयबाचा कॅम्प म्हणून सुद्धा ते ओळखलं जायचं. कसाब असतील किंवा इतर जे दहशतवादी होते त्यांना याच ठिकाणावरनं ट्रेनिंग देण्यात आलं होतं आणि याच ठिकाणावरनं ते खरं तर भारतात आले होते. हा कॅम्पसुद्धा आता या कारवाईमध्ये उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे असे नऊ आपण ठिकाणं बघितली की ज्याच्यावर आता भारताकडनं कारवाई करण्यात आलेली आहे. ती नऊ ठिकाणं आता उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातले फोटोज असतील, व्हिडिओज असतील, हे सुद्धा भारताकडनं आता रिलीज करण्यात आलेले आहेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची कारवाई ही म्हटली पाहिजे. पहलगाम हल्ल्यानंतर कशा पद्धतीनं भारत उत्तर देणार असे सगळे प्रश्न निर्माण झाले होते, विचारलं जात होतं आणि याला उत्तर आता भारताकडनं देण्यात आलेलं आहे, चोख उत्तर देण्यात आलेलं आहे आणि हे नऊ कॅम्प आता भारताकडनं उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भातली माहिती आम्ही दिवसभर देणार आहोत. मुंबई तकवर या सगळ्या संदर्भातले व्हिडिओज, एक्सप्लेनर तुम्हाला बघायला मिळतील. लाईव्ह सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भातली तुम्हाला माहिती देतो आहोत. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. इथेच थांबतो. धन्यवाद.